नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळा घास बघा पाणी दिले त्याच्यामुळे चांगला हिरवा हिरवा झाला आहे आणि फुटायला लागलाय मस्तपैकी. आणि ही बघा ह्या आपल्या चारा पिकं आहेत. तर फक्त एक दोन तीन आणि ह्या तीन अशा सहा लाईन आहेत. तर ह्याच्यावर आपल्या आठ लहान मोठे शेळ्या आहेत, तर त्या जगतात बरं का. आणि आपण मध्ये मध्ये आमचे शेजारी आहेत, माझे चुलत दीर आहेत, त्यांच्याकडे शेळ्या होत्या. आता त्यांच्याकडे दोनच शेळ्या आहेत. तर त्यांना भरपूर चारा दिला होता ह्याच्यातलाच. तर आपल्याकडं कोरडा चारा आहे आणि त्याच्यामुळं आपण ओला चारा खूप कमी वापरतो आणि ओला चारा कमी वापरलेलाच बरा आहे. तर आपला आजचा विषय आहे की बायकांनी शेळीपालन करायला काही हरकत नाही. अशा माझ्यासारख्या खूप आहेत ज्यांच्या ज्या स्वतः शेळीपालन करतात. तर मी कट करून आणलेला आहे बरं का. आता एवढं तर बाई करूच शकते बघा, तुम्हाला दाखवते. तर हे कट करून आणलेलं आहे मी. आणि इथं आहे भुसकट. तर भुसकट खूप हलका असते उचलायला, तर आपण ही भुसकट टाकू शकतो शेळ्यांना. सकाळी जर टाकायचं असलं तर असं तुमचं काही असेल टाकायला हरभरा किंवा तुमच्याकडं काय जे असेल ती टाकायला मका, तर ती पण बाई स्वतः एकटी टाकू शकते आणि शेळ्यांना बाई स्वतः एकटी हँडल करू शकते. गाय म्हैस जरा मोठे प्राणी असतात आणि फिरविणं ही जरा अवघड असते. तर बंदिस्त शेळीपालन करायचं असलं तर एक बाई दहा शेळ्या आणि त्यांचे पिल्ले व्यवस्थित सांभाळू शकते. तर आपला हाच विषय असणार आहे की शेळीपालन बायकांनी करावं आणि शेळीपालन बायकांनी करण्याचे फायदे काय आहेत. तर तुम्ही कितीही नोकरी करायची म्हणा, तर नोकरीचा जर वेळ असेल तुमचा सकाळचा नऊ, तर तुम्हाला नऊलाच त्याच वेळेला जायचं असते, मागं पुढं जमत नाही. आणि जर तुमच्या शेळ्या असल्या तर तुम्ही सकाळी थोडं लवकर उठून त्यांचा चारा कट करून ठेवू शकता आणि त्यांना दिवसभर ती टाकत टाकत घरातलं काम करत करत सकाळी समजा चारा टाकला लवकर, जाडून बिडून खा काढलं त्यांच्या खाल्लं आणि स्वयंपाक केला. मग स्वयंपाक आपण करूपर्यंत त्या खात्यात, त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या वेळेस चक्कर मारायची, पाणी बिणी कमी जास्त आहे का को शेळ्यांना, त्याच्यात आमच्यासारख्या कोंबड्या पण करू शकता तुम्ही. तर दुहेरी उत्पन्न सुरू होतंय तुमचं. आणि तसं करायचं तर फक्त तुम्हाला काय होणार आहे की तुम्हाला एकदाच म्हणजे दहा शेळ्या आणता येणार नाही, तर तुम्हाला थोड्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. तर मग तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार आहोत शेळीपालनात. तर आधी एक दोन आणायच्या आणि आम्ही जसा चारा लावला तसा एक दोनच लाईन चारा लावायचा, जास्त चारा लावायचा नाही. मग तुम्ही कशा प्रकारे हँडल करू शकता, तुम्हाला हळूहळू हळूहळू त्याची सवय लागती आणि तुम्ही छान प्रकारे शेळीपालन करू शकता. तर तुम्ही सुशिक्षित जरी असलात तरी नोकऱ्या मिळत नाहीत आता, आणि मिळाल्या तरी तुमचं घर सांभाळून तुम्ही नोकरी करू शकत नाहीत. तर काय होतंय, सणवार असतात बायकांना. आता मी बाई आहे म्हणून मला माहिती आहे की सणवार असल्यानंतर बाईला घरच्या पारंपरिक गोष्टी सांभाळाव्या लागतात की घरचे म्हणतात की आज आपले पुरण असते आणि आज पुरणाचा स्वयंपाक, आज हे आपला आपल्या परंपरानुसार आपलेच ही करीत होते मी आणि तू ही केलंच पाहिजे सुनबाई, असं असतंच आहे प्रत्येक घरात. मा म्हणजे कुणाच्या पण घरी तेच आहे. माझ्या पण घरी उद्याच्याला सून आल्यानंतर तेच होणार आहे. अगर माझी सासू असती तरी ते पण म्हणली असती की आज आपल्या वारी आपल्या घरी ह्या सणाला हेच असते, तू हेच कर. तर नोकरी दिवस त्या दिवशी तुम्हाला सुट्टी मिळेल नाही मिळेल, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही पूर्ण करू शकत नाहीत. पण ज्यावेळेस तुम्ही शेळी पालन करताल तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकतात की मी कट करून आणले, ते कट करून आणण्याचं स्किप केलं समजा, तुम्ही फक्त त्या दिवशी कडबा आणि भुसकट टाकलं तरी शेळ्या जगतात. एखादा दिवस कमी जास्त, एखादा दिवस कमी टाकलं तरी काही फरक पडत नाही. तर सुशिक्षित आहात, नोकरी नाही तर खचून जाऊ नका, तुम्ही स्वतःचा बिझनेस असा सुरू करा. आणि ह्या बिझनेसला विशेष म्हणजे मरण नाही. आता काल आमच्या इथून एक जणानं दहा कोंबड्या नेल्या होत्या, म्हणजे कोंबडा कोंबडी असे मिक्स नेले होते त्यांनी. तर आज अजून ते मागायला लागले, तर तर घरी घेऊन गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी खाल्लं की मग परत दुसऱ्या वेळेस त्यांना आपल्याकडून न्यायचं असते. तर ह्या ह्या बिझनेसला मरण नाही ह्याच्यासाठी म्हणते की एखाद्या वेळेस तुमचा बिझनेस असेल, कपड्याचा बिझनेस असू द्या, अगर काही वस्तू फॅन टी व्हीचा बिझनेस असू द्या, अगर दुसरा काही बिझनेस असू द्या, तर त्याच्यात तुम्हाला तीच तीच गोष्ट डबल डबल मागणी केली जाणार नाही. तुमच्याकडे त्याच त्याच गोष्टीसाठी गिऱ्हाईक येणार नाही. एकदा फॅन घेतला दुसऱ्या वेळेस फॅन घेत नाही, दहा वर्ष फॅन घ्यायची गरज नाही, त्याच्यापेक्षा बी जास्त. आणि टी व्ही घेतली, काही पण कपडे घेतले तर असं पर्याय म्हणजे ती वेळ दररोज दररोज येणार नाही. पण खाण्याची गोष्ट असली का की दररोज दररोज म्हणजे दररोज दररोज म्हणण्यापेक्षा तुमच्याकडे कधी पण सतत सातत्य राहतं गिऱ्हाईकाचं, ते पुन्हा पुन्हा तुमच्या घरी येणार, तुमच्याकडे मागणी करायला. अंडे असले समजा, आता आमच्याकडे अंडे नाहीत, पण जर अंडे असले तर नेलेले खाल्ले की दुसऱ्या दिवशी ती मागायला येणार होती. अगर पुढच्या प पंधरा दिवसात ते आपल्याकडे मागण्यासाठी येणारच आहेत. तर कोविडमध्ये पाहिले बरं का मी की घरी नेऊन चिकन मटन लोक पुरवत होते कट करणारे. आणि आमच्या इथं पण आमचं त्यावेळेस सुरू झालं होतं असंच, त्यावेळेस आमच्यात नव्हते, आमच्याकडं कोंबड्या पण नव्हत्या, नंतर कोंबड्या सुरू केल्या आम्ही. पण त्यावेळेस जर असत्या तर खूपच अंड्या अंड्याला मागणी होती. आणि खेडोपाडी ती शहर अशा मागण्या, तर कोणतं पण वेगवेगळे बिझनेस असू द्या, खेड्यात वेगळीच मागणी असते आणि शहरात वेगळीच मागणी असते. पण ही एक असा एकमेव बिझनेस आहे जिथं मागणी सेम आहे. म्हणजे भा भाजीपाला, आता त्यावेळेस भाजीपाला दवाखाने कोविडच्या वेळेस आणि पोलीस स्टेशन असे चालू राहिले होते. आणि हा एकमेव बिझनेस होता जी चालू होता, तर कस्टमर येऊन घेऊन जायचे. आणि चालूच होता बिझनेस ही शेळ्या कोंबड्याचा. आणि प दुसरे दुकानही बंद होते सगळेचे, आमची शेती चालूच होती. तर ही बिझनेस असा आहे की तुमचा कोणत्या पण कोणता पण अवस्थेत चालू राहणार आहे आणि तुम्ही निरोगी राहणार आहोत. विशेष म्हणजे की व्यायाम होते सतत. का काय होते, काम झालं का, आता मी बाई आहे मला माहिती आहे, काम झालं की थोडं आराम करण्यात येतेच. तर आपलं ती घरचं काम झालं की आपल्याला ही काम असते आणि म्हणजे खूप कष्ट होते, खूप व्यायाम होते आणि त्याच्यामुळं खरंच निरोगी राहते माणूस. तर कसं वाटलं आणि नक्की माझ्या ह्या विचाराचा विचार करा आणि बायकांनी शे शेळीपालन कोंबडी पालनामध्ये आणखी पण उतरा. आ आहेत खूप करणारे आणि आणखी म्हणजे तुम्हाला नोकरी नाही आणि तुम्हाला घर बसल्या करायचं आहे तर तुम्ही करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.